नंदुरबार येथील नगरपालिकेच्या अटल बिहारी वाजपेयी सभागृहात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महिला संवाद मेळावा उत्साहात पार पडला. यावेळी विविध विषयांवर मार्गदर्शन करण्यात आले. या मेळाव्याला पक्ष उपनेत्या शीतल देवरुपकर, शुभांगी पाटील, संपर्क संघटक नाशिक रीता वाघ हे नंदुरबार येथे दौऱ्यावर आले होत्या. आगामी विधानसभा निवडणूक संदर्भात दौऱ्यावर आले असता कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. त्यानुसार रीना पाडवी यांचा पक्ष संघटक मजबूत असून आगामी विधानसभा निवडणुकीत उमेदवारी मिळावी अशी मागणी पक्षप्रमुखांकडे करण्यात आली. याप्रसंगी शिवसेना ठाकरे गटाचे नंदुरबार जिल्हाप्रमुख अरुण चौधरी, जिल्हा संघटक रीना पाडवी, उपजिल्हा संघटक निर्मला वळवी, दीपाली पंडित वाघ, मनीषा नाईक, भाग्यश्री मॅडम, वंदना सोनवणे, जयश्री गिरासे, नंदुरबार उपजिल्हा प्रमुख अर्जुन मराठे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एक संघटन केलं वेगळ्या पद्धतीने आणि त्यांना जबाबदारी दिली. माझ्यासोबत माझ्या सहकारी सौभाग्यवती शुभांगी पाटील ताई, ज्या तुमच्या उत्तर महाराष्ट्राच्या समन्वयक देखील आहेत. त्यानंतर माझ्या दुसऱ्या सहकारी जे आमच्या वरिष्ठ पदाधिकारी आहेत आणि चांगला अनुभव आहे, एवढी अनेक वर्ष त्या संघटनेबरोबर काम करत आहेत, एक चांगला अनुभव पाठीशी घेऊन ते आमच्यासोबत दौरा करत आहेत. त्यानंतर माझ्यासोबत माझ्या दुसऱ्या सहकारी शुभदाताई शिंदे आहेत, ज्या
अरुणाप्पा चौधरी आणि बाटे मा बोया माया क्या जे आम्ही लोग हाय टाइम इरी हो पायू भी हाय ते भी एकदम ताई भाषण एकदम शांत जे काय आख्या ते शांत होना है ते मा बोया तुम्हा पेला माय खूप खूप आभार व्यक्त की हूँ. आणि यो मेळावा ताई आख्या कहा आदि है पण एक मा उद्देश्य है कि हाय का आज लोग नंदुरबार जिल्हा जे भी महिला राजकारणामा वे तियू पेला रे राजकीय जो सेतल रहे, एक तो बाको आमदार रहे, एक तो पाऊ आमदार रहे किंवा ते कोण है, पण मा एक आहे सर्वसामान्य स्त्री आहे, मा बाको शेतकरी आहे, माटी साधारण शिक्षक आहे आणि जर मान जर न्याय ती तर फक्त शिवसेना दिसते. सर्वसामान्य बाई जर आमदारकी होपन जर हे ती वेरी तर ते केल्लाच पक्षांना विषय ते फक्त आणि फक्त तियुले शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे याच पक्षांनी न्याय मिली सके. आणि तियाल मायू माबोयू या खातूर मायू आडी हिम्मत केली का एक दावा साहेब आमदारकी उमेदवार मागो आना आपू जे गरीब बाया आहे, जे मजूर बाया आहे, जहाँ जे बाया निवडाय आवत्या ते एसीम बोहीने भाषण देत्या तहा मा बोया खेतुम रावत्या.
जहाँ तोप आवे उन्हालो आवे खेतू मेरा पीक जातो रहे ता मा बोयान मुनका गासणे बांधीन गुजरातून कामूल जाती है। पेन फक्त आपते हमू रोजगार लावी दी हूँ, तुमने हमू यो लावी दी हूँ। आज लोग भी नंदुरबार जिला में फक्त आणि फक्त खेड़ा पे जाए तो खेती काम है आणि सिटी में आवे तो धुनो भांडा काम है। या से तीसरा बायून कामून ना या 10-10 वर्ष राजकारण के या 10-10 25 वर्ष के या बोयरी 10 वर्ष के या आजी आवनो तो यहाँ होपने है। पेन ते भी आपको बाया तिही जब तिही है बिसरो तीसरो उद्योग काई ना बायूने ता ओ उद्योग लावा खातूर की नंदुरबारा मा या क्या बोया मोहरात लागे उन्हाला लागे कहीं भी आवे ताके रोजगारू खातुरे गुजरातून नहीं जाए ती नंदुरबार मुझ रोजगार मिला जोजे नहीं भी देखली वेरी धुन भांडा सोडीन ती स्वतः ती यू काई ते भी व्यवसाय केरा जोजे। पेलान ताई तुमने पूछे बचत गट हाय का ता कहा पूछे का तुम तुमा बचत गट मार्फत तुमा हानो हानो उद्योग केरा तुमु बिडार बांधीन गुजरातून मा जहा इया तो ताई अर्थ हाय। आणि तो होपनो तुमा होपनो आमा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या मार्फत आमु पूर्ण केणार हाय। तिया लाई आम्ही या नंदुरबार विधानसभा पे मान जे आपू बायून को में बहिन देसीम बहीन गोठे आपते हैं तिया खातूर मान इही तिया में पाडूला है। आणि तुम्हारी तोपू पायू खेतू कहीं भी तुम्हारी उबीरा खातूर आई उम्मीदवारी मागी रही आणि संपर्क मा बाठा नाटीच विनंती है। आज आम्ही तुमने आयाकू बाठो नंदुरबार ही एक पेटी वाटप चालू है बायू वो 15 दिन कार्यक्रम एक महीना पासून चालवी है। फक्त बायून हातमा बोला के 100 पेट्या बी ना एका टाइम फक्त 50 पेट्या वाटते हैं पण 5000 बाया जमा केते हैं। मा बोया हा राती पायो उघडा तिया सेंटर उभी रहते ना तियू चाहा ना तियू पाई आणि ताई आम्ही जाख्यो संरक्षण ना ती लेडीज पोलीस ना ती तियूने एगो काही सिक्युरिटी ना बारे उघडा त्या बाया रात रात 500 500 400 400 बाया तिया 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 पेटी वाटप कार्यक्रम उभी रे तिया केडा लक्ष ना या फक्त फक्त मनमानी कारभार चालू रे बायून खाती लिया जमा की लिया आना येऊन फक्त देखावी द्या मा त्या बाया है मतदान खातूर फक्त पेट्या वाटप चालू आहे बीजो काही ना। आणि ओ जो यहाँ जो आम्ही ओ जो विषय जो चालवी हो खाजगी क्षेत्र केले तो आमाज है आमुक योजना दियो आमा शिवाय चाले ना ये शासना योजना है शासना कर्तव्य है। तुम्हा जर ना वावता वेरी तर तुम्हा दारापर्यंत वस्तू पोचवा जोजे तुमने लावलं गरज ना पेन एक ठीक है आम्ही आपू बाई समजतो ना आखी नापून ला आवी जाते हैं पेने ए जे काही हाय आम्ही जिल्हा चालवी हो ए एक महिला खातूर आणि एक महिला प्रतिनिधी किंवा महिला पदाधिकारी म्हणून मान तिया या जो बाया बारे उभी रे त्या तिया केडवा मा पूर्णपणे विरोध आहे आणि ते गोट मान सोका पडती ना।
दियाल आपणे है जर आपुन देखे आपू काही भी भावना आपू अडी अडचण्या जे बायो अडी अडचण्या समजी सके, आपू दारात जाईन आपू ही આવી सके. एंडो आवणारी विधानसभा में तुम आई सोडा केडो भी तुमा ही આવી आपू महाविकास आघाडी उमेदवार तर दिया प्रचंड बहुमता की निवडी द्या आणि आगला आपू उद्धव साहेब फुले खुर्ची द्या. इताज मा बेन शब्द आई पूरा की हूँ आना निरीक्षकाने आई विनंती की हूँ ताई जो भी वेरी जो तुमा अंगूर देखाया वेरी जो चित्र देखाया वेरी पेन मा नंदुरबार विधान जो नंदुरबार क्षेत्र है वो आदिवासी बहुल भाग है. ही महिला जेम तेम एक शिवसेना तो एक पक्ष आहे ते आत्या बाया पदाधिकारी हजर आहे. शिवसेना सोडून केलाच पक्ष नंदुरबार पदाधिकारी ना. आणि त्या वतीने तुम्हा जो अहवाल कार्य अहवाल तुम जो दिहा साहेब ही जो दियो तो आमने हे मान्य री आना मा बेन वट्या संपाऊ. जय आदिवासी, जय महाराष्ट्र.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाने आणि आदेशानुसार आम्ही संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करतोय. स्त्री शक्ती संवाद यात्रा या माध्यमातून हा दौरा करत असताना आमच्या 30 ज्या शिवसेनेच्या उपनेत्या आहेत, वरिष्ठ नेत्या आहेत, त्यांना महाराष्ट्रातील काही भाग वाटून दिलेला आहे. त्याचप्रमाणे आम्हाला देखील उत्तर महाराष्ट्र दौऱ्याची जबाबदारी दिलेली आहे. आम्ही नाशिकपासून सुरू केलं आहे. नाशिक शहर, नाशिक पश्चिम, मध्य पश्चिम आणि नाशिक शहर, तसेच नाशिक ग्रामीण, त्यानंतर मालेगाव आणि नंतर मग नगर, आणि इतकं सगळं करून आज पुन्हा आम्ही धुळे शहर, शिरपूर, सिंदखेडा आणि नंतर आज नंदुरबारपर्यंत आलेलो आहोत. हा दौरा करत असताना विधानसभेवर भगवा फडकवण्यासाठी पुन्हा एकदा सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मुख्यमंत्री बघण्यासाठी हा दौरा आहे, जेणेकरून या दौऱ्याच्या माध्यमातून आपली ज्या ज्या जिल्ह्यामध्ये महिला संघटना काम करते आहे, महिला आघाडी काम करते, ती महिला आघाडी काम करत असताना त्या तिकडची त्या जिल्ह्यातली महिला आघाडीची बांधणी कशी आहे, संघटनात्मक बांधणी करत असताना त्यांना कुठल्या कुठल्या अडचणींना सामोरं जावं लागतं, कुठल्या कुठल्या अडचणींना तोंड द्यावं लागतं, याचा लेखाजोखा मांडण्यासाठी त्याच पद्धतीने जर आपली संघटनेची बांधणी जिल्हा संघटिकेपासून ते खालती गट शाखा संघटिकेपर्यंत व्यवस्थित आहे की नाही, मजबूत आहे की नाही, जर ती असेल तर ती बांधणी अजून मजबूत कशी करता येईल, अजून जास्तीत जास्त महिला या संघटनेशी कशा जोडल्या जातील, आणि जर ही बांधणी नसेल तर मग ती बांधणी करण्यासाठी ती संघटनात्मक बांधणी पूर्ण व्हावी यासाठी आपल्याला कशा पद्धतीने प्रयत्नांची पराकाष्ठा करता येईल, अशा पद्धतीने आम्ही लेखाजोखा मांडत आहोत. आणि याच लेखाजोख्यातून आज नंदुरबार येथे आढावा बैठक घेत असताना नंदुरबार जिल्ह्यामध्ये महिला बांधणी अतिशय चांगल्या पद्धतीने आहे. महिला खूप चांगल्या पद्धतीने काम करत आहेत आणि संघटनेसाठी काम करत असताना त्या भारावून गेलेल्या आहेत. संपूर्ण पुन्हा एकदा सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री व्हावे ही एकच इच्छा प्रत्येक आमच्या महिला पदाधिकारीच्या मनात आहे आणि हे करण्यासाठी आमच्या विधानसभेवरती भगवा फडकवणं गरजेचं आहे आणि त्या विधानसभेचा भगवा फडकवण्यासाठी सुरुवात नंदुरबारमधून व्हावी यासाठी आमच्या या नंदुरबार जिल्ह्यातील महिला या प्रयत्नशील आहेत.
हिरालाल मराठे, नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.